नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. आई आणि बाबा रिटायर होत आहे या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता मात्र इकडे स्वीटीची मुद्दामूनच मस्करी करत असतात सीमा आणि तिची नणंद बोलू लागतात की तुला माहिती आहे आपल्या घराच्या देवाच्या परंपरा चुकल्या तर आईंना अजिबात आवडणार नाही आणि तिला खोटं सांगून दोघीही तिथून निघून जातात. इकडे स्वीटी मात्र त्यावर विचार करते आणि त्या दोघींनी सांगितल्याप्रमाणेच वागण्याचं ठरवते. दुसरीकडे आता यशवंत पुढे चालत असतो, त्यामुळे आता त्याला मागणं शुभा आवाज देते की थांबा, तुम्ही किती घाईघाईने जात आहे, मला तुमच्यासोबत येऊ तर द्या. पुढे मात्र आता ती समजवण्याचा प्रयत्न करते की हा बिझनेस समीरच करणार आहे, मी फक्त त्याला मदत करणार आहे. तेव्हा आता यशवंत म्हणतो, तुम्ही काय मला दूध खोळा समजतात का? तू त्याची मदतनीस हो नाही त्याची पार्टनर हो, शब्द जरी वेगळे असले तरी सुद्धा मला एवढंच म्हणायचं आहे की मी तुमच्या यशाच्या आणि अपयशाच्या दोघांमध्ये मी भागीदार नाहीये, मला फक्त तुमचं झालेलं हसू बघायचं नाहीये. तेव्हा आता लगेचच शुभा त्याला समजावते, आपला मुलगा उठून उभा राहतो आहे हे तुम्हाला बघवत नाही का? तेव्हा मात्र आता पुढे यशवंत म्हणतो, हो ना, मग बिझनेस आपल्यासारख्यांचं काम नाही, त्याने पुन्हा नोकरी शोधावी आणि ती प्रामाणिकपणे करावी एवढीच माझी इच्छा आहे. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता स्वीटीला देवाचं व्रत करताना शुभा बघते आणि तिचा प्रचंड संताप होतो. त्यानंतर घरी येऊन ती सीमा आणि आपल्या मुलीला खूपच ओरडते. पुढे ती सीमाला म्हणू लागते की तू देवाबद्दल स्वीटीची चेष्टा केली आहे ना, तो देव सगळं बघतोच आहे, त्यामुळे तू लक्षात ठेव, त्याची तुझ्यावर नजर आहे. हे ऐकून मात्र आता सीमा आता रागाने शुभाकडे बघू लागते. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.